अंगणवाड्यांसाठी 3 वर्षात 16,885 अंगणवाडी केंद्राचे स्मार्ट अंगणवाडी केंद्रामध्ये रूपांतर. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पाहूया बातमी सविस्तर. शासनाच्या स्वतः मालकीच्या जागेतील अंगणवाड्यामधून दरवर्षी 5,000 अंगणवाड्या स्मार्ट करण्याचे योजना सुरू आहे. या अंतर्गत मागील 3 वर्षात 16,885 अंगणवाडी केंद्राचे स्मार्ट अंगणवाडी केंद्रामध्ये रूपांतर झाले असून याची गती वाढविण्यासाठी शासनाकडे परवानगी मागितली जाणार आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी विधान परिषदेत दिली. तसेच भाडेतत्वावरील अंगणवाड्यांच्या भाड्यामध्ये दुपटीने वाढ केली असून अधिकची वाढ करण्याबाबत सकारात्मक पावले उचलली जातील अशी ग्वाही दिली. राज्यातील अंगणवाडी संदर्भात आमदार भाई गिरकर यांनी तारांकित प्रश्न उपस्थित केला होता. भंडारा जिल्ह्यातील शहरी व नागरी 1417 अंगणवाडी केंद्र कार्यरत आहेत. त्यातील 1248 त्यातील अंगणवाडी केंद्र कार्यरत आहेत. त्यातील 1248 स्वमालकीच्या इमारती आहेत. 745 व उर्वरित 503 अंगणवाड्या केंद्रांचे टप्प्याटप्प्याने स्मार्ट अंगणवाडी रूपांतर करणार असल्याचे म्हटले आहे. परंतु 1717 व 1248 आणि 1059 अंगणवाड्यांना इमारतीच नाहीत. नियमित विजेचे कनेक्शन आणि सोलर सिस्टीम या सर्व अंगणवाड्या जोडल्या जाणार आहेत. हा राज्यात 1,10,556 अंगणवाड्या केंद्रापैकी 72,300 अंगणवाडी केंद्र इमारती आहेत. त्यापैकी 96,671 अंगणवाड्या या स्मार्ट करण्याचे अद्याप बाकी आहे. राज्यातील पहिल्या टप्प्यात किती अंगणवाड्या स्मार्ट करण्यात आल्या याचा खुलासा करावा अशी माहिती विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यासह सत्यजित तांबे, ज्ञानेश्वर म्हात्रे, गोपीचंद पडळकर, जयंत पाटील, सुनील शिंदे आदींनी राज्यातील अंगणवाड्यांचा मुद्दा शासनाच्या निदर्शनास आणून दिला. मंत्री आदित्य तटकरे यावर स्पष्टीकरण दिले. राज्यात 1,10,556 अंगणवाडी केंद्र आहेत. यापैकी 72,379 केंद्र स्वमालकीच्या जागेत आहेत. ज्या केंद्रांना स्वमालकीची जागा नाही ते जागा उपलब्ध करून देण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी केली आहे. जेथे अंगणवाडी केंद्र नाहीत अशा 884 अंगणवाडी केंद्रात प्रस्ताव मंजुरीसाठी केंद्र शासनाकडे पाठविण्यात आले आहेत. ज्या अंगणवाडी केंद्रांना वीज उपलब्ध होत नाही अथवा वीज खंडित होते त्यासाठी सोलरच्या माध्यमातून ही अडचण दूर करण्यासाठी अर्थसंकल्पात तरतूद करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले.
होण्यासाठी देखील प्रयत्न करण्यात येत आहेत. महानगरपालिका क्षेत्रातील भाडेतत्त्वावरील अंगणवाडी केंद्राच्या भाड्याच्या रकमेत 4000वरून 8000 रुपये व अवर्ग नगरपालिका क्षेत्रातील वरून 6000, 3000हून 6000 तर ग्रामीण भागातील भाड्याच्या रकमेत दुपटीने वाढ करण्यात आली असल्याचे मंत्री तटकरे यांनी सांगितले. अंगणवाडी केंद्राच्या जागेत स्वतःच्या असावी असे भाड्याच्या जागेसाठी रेडिकेनर प्रमाणे भाडे भरावे अशी सूचना उपसभापती डॉ. नीलम गोऱ्हे यांनी यावेळी केली.